तुम्ही आम्ही सर्व भारतीयांच्या वतीने भारतीय संविधान सन्मान मिरवणूक संपन्न. समाजातील प्रत्येकाने आपली मूलभूत कर्तव्य आणि देशाचे कायदे अंगीकृत करून त्याचे पालन केले पाहिजे. तसेच देशातील नागरिकांमध्ये संविधानिक मूल्याबद्दल आदराची भावना वाढवणे हा संविधानाचा मुख्य उद्देश आहे. भारतातील विविध जाती, धर्म आणि कोट्यावधी जनतेला एकत्रित करणारी ही राज्यघटना आहे. त्या राज्यघटनेचा गौरव करण्यासाठी आपण 26 नोव्हेंबर हा दिवस प्रत्येक वर्षी साजरा करण्यात येतो. भारतीय संविधानास 75 वर्ष पूर्ण झाल्यानिमित्त भारतीय संविधानाच्या उद्देशिकेचे वाचन करण्यात आले. तसेच भारतीय संविधान सन्मान मिरवणूक, विद्यार्थ्यांची प्रभात फेरी, मान्यवरांचे मार्गदर्शन असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करून संविधान दिन साजरा करण्यात आला. ताज्या बातम्या पाहण्यासाठी आवाज आपला मराठी या आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास बातमीला लाईक आणि शेअरही करा. आवाज आपला मराठी न्यूज चॅनलसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी बालाजी कांबळे.
आज या ठिकाणी संविधान सन्मान रॅलीचं आयोजन केलं आणि यामध्ये विशेषतः तरुणांचा प्रचंड सहभाग या ठिकाणी आहे. अत्यंत आनंदपूर्वक असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आज प्रत्येक तरुणाला भारतीय संविधानाचं महत्त्व हे कळायला लागलेलं आहे आणि डॉक्टर नांदुरे साहेबांनी जवळपास आजपर्यंत 4 ते 5 लाख पुस्तकं मोफत या ठिकाणी वाटप केलेले आहे.
सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे, श्यामा पत्रकारांना बोलत आहेत कांबळे सर आणि वाकडे सर, 2 मिनिटं.
आणि बाबासाहेबाचं संविधान हे काही मनुवादी लोक या देशातून संपवू पाहत आहे, परंतु ज्या संविधानानं या देशातल्या 6000 जातीला न्याय मिळवून दिला, या देशाला महासत्ता बनण्यासाठी आमचं भारतीय संविधानाचं योगदान दिलेलं आहे. जगामध्ये आज भारताची ओळख बाबासाहेबांच्या संविधानामुळं आहे. त्यामुळं हे संविधान कुठल्याही परिस्थितीमध्ये टिकलं पाहिजे आणि याचं संरक्षण आम्ही सर्वांनी केलं पाहिजे, असा निर्धार आजच्या या रॅलीमध्ये आम्ही सर्वांनी केलेला आहे.